नमस्कार सर्वांना. आज मला सन्माननीय व्यासपीठ यांनी मला आज इथं मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. आणि आदिकन्या महिला प्रभाग संघ आष्टे कार्यस्थळ वाघाळे प्रभाग संघ वार्षिक सर्वसाधारण सभा, या सभेमध्ये आज या महिला जमलेल्या आहेत. त्या महिलांना म्हणजे बचत गटामुळे ना सगळ्यांना मान सन्मान मिळायला लागले, महिलांना जास्त करून मान सन्मान मिळायला पाहिजे. आम्ही आज आम्ही त्रिपुरा दौऱ्याला गेलो होतो, तिथं सगळ्यात जास्त महिलांना मान सन्मान देतात, म्हणून आपल्याकडेही सर्वात जास्त महिलांना मान सन्मान दिला पाहिजे. आणि बचत गटामुळे ना महिलांना सगळे व्यवहार कळायला लागलेले आहेत आणि काय करायला पाहिजे आणि काय व्यवहार कसे केले पाहिजे ते सगळ्या गोष्टी त्यांना कळायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे बचत गट हे खूप महत्त्वाचं आहे आणि महिलांनी त्या बचत गटमध्ये आल्यानंतर काहीतरी व्यवसाय केला पाहिजे किंवा पैसे घेतल्यानंतर मग ते विसरून जायला पाहिजे तो बचत गट, असं काही करायला नाही पाहिजे. काहीतरी व्यवसाय टाका आणि आपला उदरनिर्वाह स्वतः करा, स्वतः काहीतरी आपलं नाव वरती यायला पाहिजे, आपण काहीतरी माणसाच्या खांद्याला खांदे लावून उभं राहिलं पाहिजे. एवढंच मी माझं मनोगत सांगते. धन्यवाद.
व्यवसायात ते पैसे गुंतवा असं माझं म्हणणं आहे. त्याच्यातून दोन पैसे आपल्याला जास्तीत जास्त काढ कसे भेटतील, हॅलो, दोन पैसे आपल्याला मिळायला पाहिजे, स्वतःचा व्यवसाय सुरू व्हायला पाहिजे, व्यवसायातून आपला उदरनिर्वाह करावा असं माझं म्हणणं आहे. आम्ही त्रिपुरा दौऱ्याला म्हणजे सरपंच म्हणून ताईंचं निवड झालं होतं आणि ग्रामसेवक म्हणून माझं निवड झालं होतं अभ्यास दौऱ्यासाठी. आपण या राज्यातले आम्ही चाळीस कॅन्डिडेट आम्ही गेलो होतो त्रिपुरा राज्याला आणि तिथं खूप चांगलं नियोजन आहे एच एस सीचं, एस एस जीचं. तर आपल्याकडे बी मोठ्या प्रमाणात ते कार्यक्रम राबवले होतच आहे आहे मी ते म्हणत नाही, पण कसं होतं की बाबा महिला फक्त ते पैसे घेतात, पैसे वाटून घेतात आणि त्याचा फक्त नियोजन नाही करत बुवा, म्हणजे व्यवसायात वृद्धिंगत नाही करत बुवा. तर तो व्यवसाय म्हणून त्यांनी आपला एक ग्रुप कुटुंब त्यांनी तयार करायला पाहिजे आणि त्याच्यातून तो उदरनिर्वाह करायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. मी तर ललिताताईंना सांगितलंच आहे ना, आम्ही आमच्या गावाला आम्ही प्राधान्याने ते काम करणारच आहे. आम्ही इथे अभ्यास करून आलो म्हणून आमचं नियोजन आहे. सरांशी आम्ही मिटिंग ताईंना आम्ही बोललो की आपण आपले गाव लेवलला सगळे जे पंचावन्न गट आहेत ना ताई आपल्या, ताई पंचावन्न गट, मला वाटतं अजून भिला पवारगली भिलाटीमधनं नवीन गट अजून स्थापन झालेलं आहे, नवीन झालंय ना, आले का ते ताई?
नाही आलेत का? बरं, तर त्यांच्यापर्यंत पण हे हा निधी गेलाय का? त्यांना नाही दिलं ना? हां, बरं. माझं हा असंच म्हणणं आहे की जास्तीत जास्त आपल्या गटापर्यंत ही माहिती जायला पाहिजे आणि त्यांनी एकत्र येऊन. बरं बरं ठीक आहे. बरं, या हिशोबाने आमचं काम राहणार आहे, आमचं नियोजन तसं ठेवू आम्ही. सर, तुमचा कार्यक्रम पुढे चालू द्या.
Three start. Ready. Double फेरी मारायची. हा, इकडनं तिकडं जायचंय, इकडनं तिकडे जायचंय, अजून तिकडनं इकडे यायचं. अशा एकमेकांना डकला डकली नका करा. या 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 या. Three star. दूर सारखा थोडं, इकडनं तिकडे जायचंय. चला टाळ्यांचा गडगडाट आम्ही त्यांच्या आपण. हा पुढे मागचे तर तिकडच्या तिकडेच फिरून गेलेत. नाही, चिटिंग झालेली या गटा, या बॅचने चिटिंग केली. हे मागचे तर तिकडच्या तिकडेच फिरून गेले. हात सोडा, हात सोडा, दूर दूर हात करा. हात निसे जवळ जवळ घेत आहेत. पुन्हा मागचे पूर्ण या. हात नका बघा, हात लावताय तुम्ही. नागसर ताई यांनी एक. चला आता तिसरी batch. One two three start. पूर्ण स्टेज पर्यंत या. टाळ्यांचा आवाज येत नाहीये. टाळ्या पूर्ण स्टेज पर्यंत या. ताई पूर्ण स्टेज पर्यंत या. तुम्ही एकमेकांना ढकला ढकली करू नका. वाव, आष्टे टीम बस. हा, थ्री स्टार. हात दूर करा. वाघाळे, अरे वा, वाघाळे टीम यांनी तर खूप छान प्रकार महिलांनी.
ज्या महिलेने जास्त पेन्सिल आपल्या डोक्यात लावली तर त्या महिला प्रथम क्रमांकावर राहतील.
दोन, तीन, स्टार्ट. पाच, चार, तीन, दोन, एक, स्टॉप. मोजा ते, मोजा मोजा प्रत्येकाच्या डोक्यात किती पेन्सिल. फोटो काढून घ्या, बाकीच्यांनी फोटो काढा. कोणी चिटिंग करणार नाही.
एक एक जणाने एक एक जणाचे आणि एक एक
हा, एकेकाने एक एकाचे पेन्सिल काढा आणि मोजून घ्या व्यवस्थित.
वयान का वयान
चिटिंग होणार नाही याची खात्री.
तिथंच मोजा ना तुम्ही.
एकाने लिहा ते कागदावर प्रत्येक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
नऊ नऊ.
सोळा. वाघाड्याच्या ताई.
पाडा ना तुमच्या पाडल्या बी. किती आहे वाघाड्याच्या ताईच्या?
सोळा.
सोळा. त्यांच्या सात. तुमच्या नऊ. ताई वाघाड्याच्या ताई. काय नाव ताई? तीन वेळेस घ्यायचं आहे आज.
हो हो हो.